गण्या, काय झालं? हा, काही भूत गीत झोमले काय तुले? काहून अंगातले कपडे काढून फेकत? हा, कपडे घाल ना. अजून चांगला बसला खाली, थंड थंड नाही लागून राहिलं काय खाली?
<laughs> नाही ना हो आजी, भूत नाही झोमले मले, बोरं खाऊन राहिलो मी. मस्त गोड गोड बोर आहे ना, काल आणले ना आपण ना वावरातून.
हा काय, बोरं खाऊन राहिला तर वर बस ना मग. हा, आणि खालीच ठेवले काय बोरं? एखाद्या वाटीत घे, प्लेटमध्ये घे आणि मग काय. गण्या, खाली नको बसत जाऊ, खाली किती थंड थंड लागते. हा, आणि तसाच बसला पाय पसरून. जाय मस्त एक वाटी घे, वाटीत बोरं घे आणि वर बस. हा, आणि खाय मग आरामात.
आजी, जाय ना मग घरात आणून दे ना मले वाटी. जाय ना आजी, आणून दे ना.
हे पाय, असं आहे ना मग याचं, मी त्याले काम सांगतो आणि तो मले उलटा सांगते. मलेच म्हणते आजी आणून दे. आ, मी काय म्हटलं तुले, जाय अन आण म्हटलं प्लेट, तर तू मलेच काम सांगता.
मी नाही जात आजी, मले कंटाळा येते, तूच आणून दे.
हो हो, आणून देतो. आणि कपडे गिपडे घाल, पॅन्ट घालून बस, तसाच नको बसू.
आजी, मग घालन ना पॅन्ट, चड्डी घातली आहे ना मी ना, मग राहू दे, मग घालन मी. पहिले आता मले बोरं खाऊ दे, मग घालन मी कपडे.
काऊन आ, तुले गरमी होऊन राहिली काय? लोकायले थंडी लागते आणि तुले गरमी होऊन राहिली काय म्हटलं? कपडे नाही घालत, खाली बसत. हा, काऊन पागलासारखा होऊन राहिला तू? काय तुझ्या डोकं गिकं फिरलं काय?
काय माहित आजी, डोकं फिरलं का काय झालं तर.
<laughs> किती बेश्रम असाले पाहिजे तू. हा, चांगलाच म्हणतं, काय माहित आजी माय डोकं फिरलं का काय म्हणतं. गण्या, चांगल्यानं राहत जाय बरं. हा, कपडे घालत जाय, चांगल्यानं खेळत जाय, चांगल्यानं बोलत जाय, हा, आणि चांगल्यानं राहत जाय व्यवस्थित. नाही तर गावातले लोक काय म्हणन मले, शांता मावशीचा नातू पागलासारखाच राहते, शांता मावशीनं नातवाले वळणच नाही शिकवलं म्हणून. हा, मलेच म्हणन ना लोक.
<laughs> आजी, तर मी घरातच आहे ना, बाहेर थोडी बसलो आहे. पहिले बोरं खातो मी, खरंच सांगतो, बोरं खातो आणि मग कपडे घालतो ना. मले बोरं तर खाऊ दे पहिले.
बरं, खाऊन घे खाऊन घे, मी तुले वाटी आणून देतो.
हो हो, आणून दे मग.
पहिले एक काम करतो, उठून वर बस.
हा आजी.
शांता काकू, ओ गणेश.
बोला ना आत्या.
तू आजी घरी आहे का वावरात गेले?
आहे ना आत्या, घरीच तर आहे आजी.
हा काय, आणि तुझे कपडे गिपडे कुठे गेले? हा, कपडे नाही आहे काय?
आत्या, आहे ना कपडे आहे, पण आईनं काय केले, सगळे कपडे धुवून टाकले. मग आता माझ्याजवळ कपडेच घालायले नाही आहे, म्हणून मी ना कपडे नाही घातले. आता कपडे वाळू देतो, मग घालन मी.
हा काय, असं आहे काय, सगळे कपडे धुवून टाकले? हा, खरंच काय?
हो ना आत्या, खरंच ना, आईनं सगळे कपडे धुवून टाकले. अशी आहे ना माऊली आई.
बरं बरं, सांगा लागन आता बबिताले, पूर्ण कपडे नको धुत जाऊ म्हणून.
गण्या घे रे कढई घे, ठेव याच्यात बोर.
हा आजी.
शांता काकू काय करून राहिले? काही नाही हो, बोल ना काय म्हणतं. काही नाही काकू, सहज आली मी बसाले. हा काय, ये ना तर बस ना मग, बस बस, लय दिवसाची आली तशी तू. <laughs> शांता काकू गण्याची मी गंमत घेऊन राहिली. त्याले म्हटलं तुझे कपडे कुठे गेले रे, कपडे काऊन नाही घालत? तर काय म्हणते, माझ्या आईनं म्हणते पूर्ण कपडे धुवून टाकले म्हणते. <laughs> काय हो तू बी त्याच्या बरोबर लागतं, तो काय काही बोलते, जसं त्याच्या मनात आलं तसा काही बोलून देते तो. ये ना बस बस. चाल गड्या जेवण करतो आता, मंगांपासून जेवण करतो जेवण करतो, पण ह्या लेकरायच्या ना जेवाले नाही भेटत वेळेवर. एक झोपते तर एक उठते, एक रडते तर एक झोपते, हेच चालू राहते दिवसभर ना रात्रभर. आता एक तो झोपला, आता ह्या आहे जागा, याले बसून ठेवतो इथं आणि आणतो ताट वाढून, जेवण करतो लवकर आणि याले झोपून देतो, मग झुल्यात टाकतो ना. पाणी अमाय, पाणी नाही आणलं, ठसकाय लागला. चाल बापा पाणी आणतो. अमाय कसा काय पडला या बापा, कसा काय पडला? चुप मा दादू, रडू नाही बेटा, रडा नाही लागत, रडू नाही रडू नाही रडू नाही बेटा दादू, रडू नाही मा, उभा राय उभा राय. रडूनच रडून राहिला बाई, लय लागलं काय गळे आले, कुठं लागलं ना काय नाही तर. अशा हे लेकरं बी मलेच बोलणं ऐकायला लावते. थोडेसे उठले मी पाणी आणाले तर पडला तो खाली. मी म्हटलं बसलाय बा बसलाय, लेकरं तर लेकरं मले शिवाय ऐकायला लावते बाई, बिना कामाचे बोलणे ऐकायला लावते. आता माहीत होऊन यायले तर लय बोलन मले, आणि ह्या तर ह्या उगा नाही राहून राहिला, रडून तर रडूनच राहिला. चुप राय मा दादू, चुप राय बेटा, रडू नाही, घुमाले जाऊ आपण, भूर जाऊ भूर, रडू नाही बेटा दादू, दुकानात चालतं दुकानात. अमा ह्या नाही ऐकत बाई, याले काहीच नाही समजून राहिलं, ह्या फक्त रडूनच राहिला. काय करू गड्या, याच्या आवाजानं नाही तर थोई उठून जाईन. लय लागलं काय गड्या, कुठं लागलं तर, डोक्याला लागलं का पाठीले लागलं काय माहीत, उबळाच पडला तो. आईले फोन लावू काय? हो हो आईले फोन लावतो आणि बोलावतो घरी आणि सांगतो आईले, नाही तर अजून मलेच बोलन, लेकराले पाहता नाही येत असं आणि तसं बोलन तर बोलू दे, पहिले मी आईले बोलावतो, ह्या काही चुपचाप नाही राहून राहिला, पहिले मी आईले फोन लावतो आता.
हॅलो, हा बोल बाई धारा, काय म्हणतं?
आई, ह्या रोहन पडला सोफ्यावरून, लागलं त्याले, रडून राहिला तो, चुपच नाही राहून राहिला.
काय बोलतो, रोहन पडला? अन कसा काय पडला तो?
काही नाही आई, त्याला सोफ्यावर ठेवलं होतं मी आणि जेवण करायला बसली खाली. मग तहान लागली मले, तर मी म्हटलं पाणी आणायला जातो. फक्त पाणी आणायला गेले तर काय माहित कसा काय झाला तो, तर सोफ्यावरून पडला तो, उलटाच पडला पाठीच्या भारानं.
हाव काय, लय लागलं काय मग? कुठं लागलं त्याला, डोक्याला की लागलं काय?
माहित नाही आहे कुठं लागलं तर, चुपच नाही राहून राहिला तो, रडूनच रडून राहिला. चुप चुप राय म्हणतो तो चुपच नाही राहत तो, अजून अजून रडते. इकडे तिकडे घुमून राहिली तरी नाही चुप राहत.
काय हो धारा, तुले म्हटलं तरी सांगून आली मी, बरोबर पाहिजो दोघाले, बरोबर पाहिजो. अशी आहे तू, असे कामं करून ठेवतो तू या भरोशावर लेकरायले सोडा तर. तरी मी तुले दहा दहा वेळा म्हणून राहिली, बाई धारा लक्ष ठेवजो, बाई धारा लक्ष ठेवजो, तरी पाडलं न तू ना, अशी करतो तू माया मांग.
आई बरोबरच पाहतो मी दोघाले, पण काय माहित कसं काय झालं तर थोड्याशासाठी पडून गेला तो, पाणी प्यायला गेली तर.
बरं बरं ठीक आहे, पाय तू त्याले पाय, येतो मी पटकन येतो घरी. काय आता कुठं लागलं ना काय नाही, लहानसं जीव एक तर, तुले बी लेकरं नाही सांभाळता येत, तुया भरोशावर लेकरच नाही टाका लागत ना. एका दिवसासाठी आली मी घंट्याभरासाठी, तशी पाडपूड करतं लेकरायले.
हा आई, या लवकर या घरी.
हो हो, आली आली, रडू नको तू, त्याले पाय पहिले.
हा आई.
बरं ठीक आहे, ठेव मग फोन.
काऊन रे का काय झालं, काय म्हणते सुनबाई?
अहो हे आपला रोहन आहे ना, रोहन पडला म्हणते सोप्यावरून. काय माहित कुठं ठेवलं तर ना काय ठेवलं तर तिनं, तर काटावर ठेवलं सन त्याले, पडला तो. तिले समजायला नाही पाहिजे काय? आता लेकरं इकडे तिकडे जाते, आ आता एका जागेवर राहते काय बसले ते? माहीत आहे ना धाराले चांगल्यानं, आता लेकराले घुसता येते, इकडे तिकडे सरकन बा पडन बा, हा खाली ठेवलं पाहिजे नाव तिले समजत नाही. ठेवलं सन तिनं काठावर बसून, पडला तो खाली, पाठीच्या भारानं पडला म्हणते. आता डोक्याला लागलं का पाटील लागलं काय माहीत कुठं काय लागलं तर, रडूनच रडून राहिला म्हणते तो.
हाव काय, जाय मग जाय पटकन जाय घरी अन पाय त्याले कुठं काय लागलं तर, जास्त लागलं असन तर दवाखान्यात घेऊन जाय.
हो हो, जातो मग मी घरी.
बरं बरं जाय मग लवकर अन सांगतो मग मला फोन करून, लय लागलं कमी लागलं आ काय आहे तर, अन मग जास्तच लागलं असन तर घेऊन जातो दवाखान्यात.
हो हो.
बरोबर नाही पाहिजे होत काय लेकरं? हा लेकरं नाही सांभाळता येत काय तुले? इकडे तिकडे कुठं गेली आई तर सांभाळू नाही शकत काय तू? अहो बरोबरच तर पाहत होती, फक्त पाणी आणायला गेली मी तर तेवढ्यात तो पडला तर काय करू? मी म्हटलं बसलाय बा बसलाय, बसलाय बा बसलाय तर डोकं नाही चालत काय? हा त्याला वर ठेवतं आणि तू तिकडे जात, समजायला तर पाहिजे का पडन बा लागन बा, ना तुले भीतीच नाही. पडते काय पडू दे, लागते काय लागू दे, ना तुले मायाच नाही आहे ना लेकरायची. बरं झालं जास्त लागलं नाही त्याले तर, हा आणखी कुठं लागलं असतं तर मग? अहो खरंच सांगतो ना, मी चांगल्यानंच पाहत होते. आता मी म्हटलं सोहम झोपलाय तर जेवण करून घेतो म्हटलं, ह्या तर झोपूनच नाही राहिला आणि भूक तर भूक एवढ्या जोरात लागली होती.
लय जोरात लागली होती. मी म्हटलं आता याला इथं बसून ठेवतो आणि करतो बा जेवण. हो बसून ठेवतो, समजदार आहे ना तो, 4-5 वर्षाचा. बसून राय दादा, मी जेवण करतो. हा म्हणजे समजायला नाही पाहिजे का, लहान आहे मोठा आहे, समजते नाही समजत. हा समज आहे काय त्याले, बसून राहीन तो तिथं. काय करू मग, घरचे काम करा लागते, यायले पा लागते, घरचे काम बी करा यायले बी पा, दोघा दोघाले. तर बाकीच्या लेकरं आहे तर ते काम नाही करत काय? आ लेकराले पाहते, घरचे काम करते, आणि तू म्हणतो लेकराले पाहू काय आणि घरचे काम करू काय? तर मग दोघं दोघं आहे ना, दोघाले सांभाळा लागते. यायले पाहिन तर मग घरचे काम राहते, आणि घरचे कामाले करतो म्हटलं तर यायले कोण पाहिन मग? तर नाही करायला पाहिजे ना मग घरचे काम. आई नाही आहे तर नको करू घरचे काम. आ तोपर्यंत तू यायले पाहिजे ना, आ राहू दे ती काम. मग तर आहे आई दोघाले पाहिले, आ मग तर टेन्शन नाही राहत. आता थोडीशी काय आई वावरात गेली तर पाळलं त्याले. अन मोठी म्हणतं आईच्या गावाले जायचं आहे, आईच्या गावाले जायचं आहे. आ काल तर मोठी भांडत होती माया संग, आणि तिथं कशी पाहिजे मग यायले? आ आईले घेऊन जातो तू या संग, या दोघाले सांभाळाले. मी म्हटलं ना पळून गेला तो, आता जाणून बुजून पाडलं काय मी ना बोलून राहिले मले. पण समजायला पाहिजे ना धारा, आ त्याले वर काऊन ठेवलं तू ना, खाली ठेवती. आ तू खाली बसली तर त्याला खाली बसवती, खाली खेळत राहते तो, धाक नाही राहत पोळाचं, समजत नाही काय? आईले पाहत नाही काय तू? आई कशी खेळवते दोघाले? आ तिथं दोघा दोघाले पाहते, चटई टाकते मस्त, आ दोघाले खाली घेऊन बसते आणि तेही बसते. तू येत अलगच काम आहे, त्याले वर ठेवतं, तू खाली झोपतं, आणि तिकडे सोहमले ठेवलं त्या रूम मध्ये एकट्याले पाळण्यात झोपून, तिकडे भीन का काही ना तुले धाकच नाही. एकाले पाळण्यात टाकून ठेवतं, एकाले वर बसून ठेवतं, आणि तू कुठं बसतं? काय तुझ्या डोकं चालते कुठं चालते काय माहित. खाली डोकं आहे काय तुझ्या, भुसा गिसा भरलाय का डोक्यात? झाली आता एक डाव गलती. नंतर एवढं बोलून राहिले काय मग? एक डाव गलती झाली, एक डाव नाही होत, नेहमी नेहमीच गलती करत राहतं. एक डाव गलती झाली, एक डाव गलती झाली. अहो खरंच सांगून राहिले ना, मी चांगल्यानंच पाहत होती, जवळ जवळच खेळून राहिली दोघाले. फक्त थोड्याशासाठी चुकलं माय तर त्याले वर ठेवलं आणि मी खाली बसली, आणि त्याच्यातल्या त्याच्यात पाणी आणायला गेली मी, ठसका लागला तर मग जाऊ नाही काय पाणी प्याले मी? जाय ना पाणी प्याले जाय, पण खाली ठेव ना त्याले. हा काय काय लागते एक कानं घेऊन ये आणि खात बस मग. एक कानं घेऊन या म्हणता म्हणजे मी काय राक्षस होय काय? जेवढं लागन तेवढंच आणन ना मी. हा दोन पोळ्या खाईन तर दोनच आणन ना, का तीन चार घेऊन बसन मी एक कायानं म्हणून राहिले. आता आई वावरात गेले, मी म्हटलं काम करून घेतो मग जेवण करतो, नाही तर आईनं काय म्हटलं असतं, घरी राहते तर कामही नाही करून ठेवत ये, माहीत वाट पाहिजे असं नाही म्हटलं असतं काय. त्याच्यानं लागली मी कामं करायले. मग भूक लागली तर मी म्हटलं आता जेवण करून घ्या, तरी यायले पाहून राहिली, कामही करून राहिली. 10-10 वेळा यायले पाहतो, काम करतो, काम करता करता त्याले झोपून दिलं. याले झोप रे झोप रे झोप रे दादू, झोप रे बाबू, झोपाचं नाव नाही घेत या.
नाव नाही घेत, नाव नाही झोपत तर नाही झोपत ना तो. खेळू द्या त्याले, काय होते आ, खालच्या खाली खेळत राहते. पण सोफ्यावर ठेवून द्या, खुर्चीवर ठेवून द्या, बेडवर ठेवून द्या, हे काय ठेवायची जागा होय काय? आता लहान होते ते 1-2 महिन्याचे तर जिथच्या तिथं राहते झोपून ते झोपून, तेव्हा हालता नाहीये डुलता नाहीये. पण आता समोर सरकतेत ना ते, आ घुसते माहित आहे तुले, काही दिवसानं टोंगड्यावर चालन. आता तू अशी करत तर जेव्हा ते चालायला लागन तेव्हा तर तू त्याले टोंगडे आणि टांगडे फोडफाड करूनच ठेवजो. नाही हो, एवढी हे नाही आहे मी फोडफाड करून ठेवून त्याले. म्हणजे मी काय लेकरायचा लाडच नाही करत काय, पाठपुढच करत राहतो काय त्याले म्हणून राहिले.
अम्मा बाबू रोहन लागलं काय बेटा? ये मा ये, आजीजवळ ये, ये बेटा. लय लागलं काय धारा याले?
नाही आई, जास्त नाही लागलं, फक्त पडला तो पाठीच्या भारानं. आई हिच्या भरोशावर लेकरं नको सोडत जाऊ बरं, हे तर पाडफोड करन. आ एखाद दिवशी त्याला फोडफाडच करून ठेवते ते.
पाय ना चांगल्यानं पाय, कुठं लागलं तर पाय बरं त्याले. हा काढ त्याचे कपडे गिपडे काढ अन पाय कुठं लागलं, काय लागलं, पायाला लागलं काय, डोक्याला लागलं काय, पाय ना चांगल्यानं पाय बरं. येऊन बी नाही राहिला मायाजवळ, लागलं त्याले तर. कसा काय पडला धारा या?
आई काही नाही, मला भूक लागली आणि आली इथं वर बसून ठेवलं आणि ताट वाढून आणलं मी ना आणि जेवण करायला बसली तर जेवता जेवता ठसका लागला मले. मी म्हटलं पाणी आणतो आणि पाणी आणायला गेली तर तेवढा त्या काय माहित कसा काय झाला. म्हणत असन मम्मी तिकडे गेली तर माया मागे याले झाला असन तो.
हो तसंच काही झालं असन, म्हणत असन आता मम्मी तिकडे गेली तर मी जातो, तर खाली गेली पायगी टाकतो असं काही वाटलं असन त्याले तर पडला असन मग तो खाली.
हो आई, तसंच काही झालं असन. धारा लक्ष ठेवत जाय, हा दोघं दोघं आहे ते बरोबर सांभाळत जाय. आई नाही राहिली तर कामं नाही केले तर चालते, पण लक्ष ठेवत जाय दोघावर. नाही काय म्हणते, गावाले जातो गावाले जातो, यायले कशी पाहिन ते तिथं? हा अर्धा दिवस राहीन तर कशी पाहिन यायले दोघाले? अहो ताई नाही आहे काय पावाले? आई नाही आहे काय, आई नाही आहे काय? पाहतो ना आता तू कशी पाहतो तिथं, तर फक्त पाळफोड करून ठेवतो त्याले. हा मला माहित झालं पाहिजे तू ना त्याले पाळलं म्हणून, मग सांगतो तुले डबल जाऊ नाही देणार म्हटलं मी, जोपर्यंत त्याले समज नाही येत तोपर्यंत. तर तुम्ही बी तर येऊन राहिले ना मग माया संग, तुम्ही नाही राहन काय तिथं, मी एकटीच जाऊन राहिली काय, तुम्ही पाहिजा ना. हो आता मी या दोघालेच पावायला येतो ना तू या संग, हा काम धंदे सोडून या दोघालेच पाहायला येतो.
झालं असन झालं असन, चुपचाप राह आता तू. अन कधी आला तू? आत्ताच आला काय?
हो आई लवकर आलो आज, सकाळूनच कामाला गेलो होतो ना एक पारगी.
असं असं मला वाटलं धारानच बोलावलं तुले फोन करून.
नाही नाही, धारानं की नाही बोलावलं, मीच आलो. मी म्हटलं रडून काऊन राहिला, तेवढ्यात मी पोचलो तर माहित झालं मला हिनं पाळलं म्हणून.
बरं जाऊ दे जाऊ दे, नाही लागलं त्याले जास्त. आता चांगलं तेल घेतो मस्त सरजूचं आणि मालिश करून देतो त्याले, काही नाही होत. आता पडतच राहते लेकरं, आ पडत नाही काय, पडतेस.
आई माहित आहे लेकरं पडते पण पडते पण ते स्वतःहून पडते, हिनं तर जाणून बुजून पाडलं त्याले. अहो गलती झाली, आता पडला तो, याच्या पुढे नाही पाडणार मी.
बरं जाऊ दे जाऊ दे, रडू नको बाबा. जाय तू बी जाय तिकडे, हात पाय धुई, चहा बनवते धारा मग. धारा जाय मग चहा बनव, याले पाहतो मी.
हो आई.